नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आता पाहणार आहोत इयत्ता 10वी विषय गणित भाग 2 मधील प्रकरण पहिले समरूपता. या प्रकरणाचा उपघटक त्रिकोणांच्या समरूपतेच्या कसोट्या. आता त्रिकोणाची समरूपता, समरूप त्रिकोण म्हणजे काय आपण पाहिलं पाठीमागल्या व्हिडिओमध्ये. समरूप त्रिकोण म्हणजे काय आपण समजून घेतलेलं आहे. आता त्रिकोणांच्या समरूपतेच्या ज्या कसोट्या आहेत त्या कसोट्या म्हणजे काय किंवा त्या कसोट्या कोणकोणत्या प्रकारच्या आहेत याचा अभ्यास आपल्याला या व्हिडिओमध्ये करायचा आहे. ओके, तर बघा, दोन त्रिकोण समरूप असण्यासाठी त्यांच्या तिन्ही संगत बाजू प्रमाणात असणे आणि तिन्ही संगत कोन एकरूप असणे आवश्यक असते. पाठीमागल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं, दोन त्रिकोण समरूप असण्यासाठी त्यांचे संगत कोन एकरूप आणि संगत बाजू प्रमाणात असाव्या लागतात, हे आपण पाहिलेलं आहे. परंतु दोन त्रिकोण समरूप होण्यासाठी सहापैकी म्हणजे संगत कोनांच्या तीन जोड्या आणि संगत बाजूंच्या तीन जोड्या, या 3 आणि 3 सहापैकी, या सहा जोड्यांपैकी काय, सहा जोड्यांपैकी तीनच विशिष्ट अटी पुरेशा असतात. म्हणजे दोन त्रिकोण समरूप होण्यासाठी सहापैकी तीनच विशिष्ट अटी पुरेशा असतात. या तीन अटी तपासून दोन त्रिकोण समरूप आहेत का हे ठरविता येते. लक्षात आलं का? म्हणजे सहापैकी तीन अटींची जरी पूर्तता झाली तरी सुद्धा आपल्याला दोन त्रिकोण समरूप आहेत का हे ठरवता येते. अशा पुरेशा तीन अटींचा समूह म्हणजेच समरूपतेच्या कसोट्या होय. समरूपतेच्या कसोट्या म्हणजे लक्षात आलं तर सहा अटींपैकी, लक्षात आलं, सहा अटींपैकी विशिष्ट अशा तीन अटींची पूर्तता किंवा तीन अटींचा समूह म्हणजेच समरूपतेची कसोटी. ओके, आता त्या कसोट्या एकूण चार प्रकारच्या कसोट्यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्याच्यातील पहिली कसोटी म्हणजे समरूपतेची को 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 कसोटी, दुसरी समरूप त्रिकोणांची को को कसोटी, तिसरी समरूपतेची बा को बा कसोटी आणि चौथी समरूपतेची बा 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 कसोटी. ओके, या ठिकाणी को म्हणजे कोन, बा म्हणजे बाजू, एवढं लक्षात घ्यायचं. आता या चार कसोट्यांपैकी पहिली जी कसोटी आहे ती म्हणजे समरूपतेची को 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 कसोटी. आता या कसोटीचा आपण अभ्यास करूया. तर समरूपतेची को को कसोटी म्हणजे काय, तर दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूंमधील दिलेल्या एकास एक संगतीनुसार जर एका त्रिकोणाचे तीन कोन हे दुसऱ्या त्रिकोणाच्या तीन संगत कोनांशी एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण समरूप असतात. कोणत्या कसोटीवरून? को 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 या कसोटीवरून हे दोन त्रिकोण समरूप असतात, बरोबर. तर आता आपण या ठिकाणी त्रिकोण ABC आणि त्रिकोण PQR असे दोन त्रिकोण घेतलेले आहेत. समजा या ठिकाणी कोन A ला कोन P एकरूप आहे, ओके, कोन B ला कोन Q एकरूप आहे आणि कोन C ला कोन R एकरूप आहे, असं आपण या आकृतीमध्ये दाखवलं. म्हणजेच काय, तर त्रिकोण ABC व त्रिकोण PQR मध्ये, या दोन त्रिकोणांच्या मध्ये आता आपल्याला शिरोबिंदूंची एकास एक संगती घ्यायची. मध्ये ABC एकास एक संगत. A ला कोणता संगत बिंदू आहे त्रिकोण PQR चा, तर P, बरोबर. B ला कोणता आहे? Q, C ला कोणता आहे? R, बरोबर. त्रिकोण ABC व त्रिकोण PQR मध्ये ABC एकास एक संगत PQR या संगतीनुसार, या संगतीनुसार, या संगतीनुसार जर बघा या संगतीनुसार जर आता आपल्याला कोन A एकरूप कोन कोणता? P, बरोबर. त्याच्यानंतर कोन B एकरूप कोन Q, पुन्हा कोन C एकरूप कोन R असा असेल तर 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 मग हे दोन त्रिकोण कसे मिळणार आपल्याला? समरूप मिळणार. तर त्रिकोण ABC समरूप त्रिकोण कोणता? PQR, PQR कोणत्या कसोटीवरून? को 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 कसोटी.
को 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 कसोटीवरून हे दोन त्रिकोण आपल्याला समरूप मिळतात. का को को कसोटी? तर दोन त्रिकोणांचे संगत कोन, तिन्ही संगत कोन काय आहेत? एकरूप आहेत, म्हणून हे दोन त्रिकोण को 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 कसोटीवरून समरूप आहेत. लक्षात आलं तुमच्या समरूपतेची को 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 कसोटी? ठीक आहे. मग आपण आता पाहूया लगेचच पुढची कसोटी, 2 नंबरची समरूप त्रिकोणांची को को कसोटी. ओके, दुसरी कसोटी आपली समरूप त्रिकोणांची को को कसोटी. बघा, दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूंमधील दिलेल्या एकास एक संगतीनुसार जर एका त्रिकोणाचे दोन कोन दुसऱ्या त्रिकोणाच्या दोन संगत कोनांशी एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण समरूप असतात, असं आपल्याला या ठिकाणी ही को को कसोटी दिलेली आहे. बघा, आपण आता या ठिकाणी समजा या त्रिकोण ABCचा कोन B हा त्रिकोण PQRच्या कोन Qशी एकरूप आहे असं गृहीत धरूया. त्याचबरोबर कोन C हा कोन Rशी एकरूप आहे असं समजूया. ओके, मग आता त्रिकोण ABC व त्रिकोण कोणता PQR मध्ये या दोन त्रिकोणांच्या मध्ये शिरोबिंदूंची एकास एक संगती ABC एकास एक संगत PQR या संगतीनुसार. ओके, शिरोबिंदूंची ही संगती या संगतीनुसार जर बघा कोन B एकरूप कोन कोणता Q, कोन C एकरूप कोन R. बघा, तर त्रिकोण ABC समरूप त्रिकोण कोणता PQR कसोटी कोको, ही आपली कोको कसोटी समरूपतेची. ओके, आता हे कसं, तर या ठिकाणी त्रिकोण ABCचा B हा कोन दुसरा त्रिकोण PQR Qशी एकरूप आहे त्याचबरोबर सी हा कोन आरशी एकरूप आहे. म्हणजे ऑटोमॅटिकच उरलेला जो तिसरा कोन असतोय त्यांची मापंसुद्धा आपल्याला काय मिळतात, सारखी मिळतात. म्हणजे जरी दोन त्रिकोण संगत, दोन त्रिकोणांचे संगत दोन कोन जरी एकरूप दिले, दोन संगत कोनांची जोडी जर आपल्याला एकरूप दिली तर तिसरी जोडी सुद्धा ऑटोमॅटिक काय होते, एकरूपच येते, त्याच्यात बिलकुल शंका नसते. त्याच्यामुळं हे दोन्ही त्रिकोण कोको कसोटीवरून सुद्धा समरूप होतात. लक्षात आलं तुमच्या? उदाहरणार्थ या ठिकाणी 120 माप दिलं, याचं किती दिलं माप 120. पुन्हा याचं माप आपल्याला 20 दिलं, 120 आणि 20 किती झालं 140. मग 180 बेरीज येण्यासाठी हे किती राहिलं 40. ओके, मग इथं सुद्धा याच्याशी हा कोन एकरूप आहे म्हणजे 120 आहे, याच्याशी हा एकरूप आहे म्हणल्यानंतर हा 20 अंशाचाच आहे, म्हणजे 140, यांची बेरीज 140, उरलेल्या कोणांची का माप काय ना 40 अंश 40 अंश. लक्षात येते का बघा. म्हणजे ही कोको समरूपता कसोटी. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत तिसरी कसोटी, समरूपतेची बाकोबा कसोटी. कोणती कसोटी? बाकोबा. तर दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूंच्या एखाद्या एकास एक संगतीनुसार त्यांच्या संगत बाजूंच्या दोन जोड्या, संगत बाजूंच्या दोन जोड्या एकाच प्रमाणात असतील आणि त्या बाजूंनी समाविष्ट केलेले कोन एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण समरूप असतात. या ठिकाणी आपण समजूया कोन यम ला अगोदर कोन वाय हा काय आहे, एकरूप आहे, बरोबर. त्याच्यानंतर आता दोन बाजूंनी समाविष्ट केलेला हा कोन म्हणजे आता एल एम बाजू आणि एम एम बाजू विचारात घ्यायला पाहिजे. समजा या ठिकाणी एल एमची लांबी आहे 2 आणि एम एनची लांबी आहे समजा 3. ओके, आणि या त्रिकोणामध्ये एक्स वायची लांबी आहे 4 आणि इथं वाय झेडची लांबी आहे 6. ओके, अशा पद्धतीनं यांच्या बाजू दिलेल्या आहेत आणि त्या बाजूनी समाविष्ट केलेलं हे एकरूप कोन दिलेला आहे. मग दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूंच्या आता त्रिकोण या ठिकाणी एल एम एन व त्रिकोण कोणता एक्स वाय झेड मध्ये या दोन त्रिकोणांच्या मध्ये एल एम एन एकास एक संगत, ही शिरोबिंदूंची एकास एक संगत, एल एम एन एकास एक संगत, एक्स वाय झेड या संगतीनुसार जर ML किंवा LM भागिले MN बरोबर, सॉरी LM भागिले XY, okay, XY बरोबर MN भागिले YZ बरोबर किती मिळणार हो? बघा, 2 भागिले 4 म्हणजे बे की बे, बे दोन्ही 4, 1/2, 3 भागिले 7, 3 1 3, 3 दोन्ही 6 बरोबर काय मिळतं आपल्याला 1/2. दोन्ही गुणोत्तर कशी मिळतात? सारखी मिळतात. म्हणजे ह्या संगत दोन्ही बाजू कशा आल्या? प्रमाणात आल्या. आणि या ठिकाणी आपल्याला कोन यम एकरूप कोन कोणता आहे? वाय, बरोबर. बघा, त्रिकोण LMN व त्रिकोण XYZ मध्ये LMN एकास एक संगत XYZ या संगतीनुसार जर LM भागिले XY बरोबर MN भागिले YZ बरोबर 1/2 म्हणजे गुणोत्तर दोन्ही कशी आली? सारखी आली, ती किती आली? 1/2. आणि कोन M एकरूप कोन Y असेल तर त्रिकोण LMN समरूप त्रिकोण कोणता असतो? XYZ. कोणती कसोटी आपली? तर बा को बा कसोटी, बा को बा कसोटी, बरोबर. म्हणजे दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूमधील एखाद्या एकास एक संगतीनुसार जर एका त्रिकोणाच्या दोन संगत बाजू प्रमाणात असतील, दोन संगत बाजूंच्या जोड्या प्रमाणात असतील आणि त्यांनी समाविष्ट केलेला कोन जर एकरूप असेल तर ते दोन त्रिकोण बाकोबा कसोटीवरून समरूप असतात किंवा येतात. लक्षात आलं तुमच्या? ठीक आहे. तर याच्या पुढची आपण कसोटी लगेचच पाहूया. चौथी कसोटी आपली समरूपतेची बा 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 कसोटी. तर दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूंमधील एखाद्या एकास एक संगतीत जेव्हा एका त्रिकोणाच्या तिन्ही बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंशी एकाच प्रमाणात असतात तेव्हा ते दोन त्रिकोण समरूप असतात. ओके, मग आपल्याला या ठिकाणी त्रिकोण PQR आणि त्रिकोण XYZ असे दोन त्रिकोण आपण विचारात घेतलेले आहेत. तर या ठिकाणी म्हणूया आपण त्रिकोण PQR व त्रिकोण XYZ मध्ये, या दोन त्रिकोणांच्या मध्ये शिरोबिंदूंची एकास एक संगती घेऊया आपण. PQR एकास एक संगत XYZ या संगतीनुसार या संगतीनुसार जर जर बघा, जर PQ भागिले म्हणजे PQ भागिले XY बरोबर QR भागिले YZ बरोबर PR भागिले XZ असेल तर त्रिकोण PQR समरूप त्रिकोण XYZ. कोणती कसोटी? बा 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 कसोटी, समरूपतेची बा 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 कसोटी. यानुसार हे दोन त्रिकोण काय असतात? समरूप असतात. म्हणजे दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूमधील दिलेल्या एकास एक संगतीनुसार जर त्या त्रिकोणांच्या तीन संगत बाजू प्रमाणात असतील, त्या दोन त्रिकोणांच्या संगत बाजू जर प्रमाणात असतील तर ते दोन त्रिकोण बा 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 कसोटीनुसार समरूप असतात. ही झाली आपली बा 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 कसोटी, समरूपतेची बा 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 कसोटी. लक्षात येते का बघा. म्हणजे दोन त्रिकोणांच्या संगत बाजू जर प्रमाणात असतील, दोन त्रिकोणांच्या तिन्ही संगत बाजू प्रमाणात असतील तर ते दोन त्रिकोण बा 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 कसोटीनुसार समरूप असतात. ओके, ह्या झाल्या समरूपतेच्या चार कसोट्या. ओके, आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे समरूप त्रिकोणांचे गुणधर्म. समरूप त्रिकोणाचे गुणधर्म. पहिला गुणधर्म परावर्तनता. ओके, रिफ्लेक्सिव्हिटी म्हणजेच त्रिकोण ABC समरूप त्रिकोण ABC म्हणजेच काय हो, तर प्रत्येक त्रिकोण हा स्वतःशी समरूप असतो. प्रत्येक त्रिकोण हा स्वतःशी समरूप असतो. ओके, हे झालं आपलं परावर्तनता. त्याच्यानंतर आपला दुसरा जो समरूप त्रिकोणांचा जो गुणधर्म आहे तो म्हणजे जर बघा, जर त्रिकोण ABC समरूप त्रिकोण PQR बरोबर, तर त्रिकोण PQR समरूप त्रिकोण ABC, समरूप त्रिकोण ABC म्हणजेच काय हो, जर पहिला त्रिकोण दुसऱ्या त्रिकोणाशी समरूप असेल तर दुसरा त्रिकोण हा पहिल्या त्रिकोणाशी समरूप असतो. हा झाला सममितता म्हणजेच सिमेट्री. ओके, हा समरूप त्रिकोणांचा दुसरा गुणधर्म. आता संक्रामकता, ट्रान्सिटिव्हिटी, याच्यामध्ये जेव्हा बघा, जेव्हा त्रिकोण ABC समरूप त्रिकोण PQR आणि त्रिकोण PQR समरूप त्रिकोण XYZ, तेव्हा त्रिकोण XYZ समरूप त्रिकोण ABC. हा संक्रामकता गुणधर्म. म्हणजेच जेव्हा पहिला त्रिकोण हा दुसऱ्या त्रिकोणाशी समरूप असतो आणि दुसरा त्रिकोण हा तिसऱ्या त्रिकोणाशी समरूप असतो, तेव्हा तिसरा त्रिकोण हा पहिल्या त्रिकोणाशी समरूप असतो. हा झाला आपला समरूप त्रिकोणाचे गुणधर्म यामधील तिसरा गुणधर्म. ओके, समरूप त्रिकोणांचे हे तीन गुणधर्म तुमच्या लक्षात आले. ओके, तर मग आपण आता या ठिकाणी थांबूया. हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू आपण याच प्रकरणाच्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.